नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushi Warta Marathavada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, फवारणी पंप अनुदान योजना. बांधवांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला फवारणी पंप खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळते. शेतकरी बांधवांनो, पिकांवर वेळोवेळी कीड व रोगांचा प्रादुर्भाव होतो, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. पण फवारणी पंप घेण्यासाठी खर्च मोठा असतो. हाच विचार करून सरकारने फवारणी पंप अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेतून शेतकऱ्यांना कमीत कमी फवारणी कमीत कमी दरात फवारणी पंप मिळणार असून शेतात वेळ आणि पैसा दोन्हींची बचत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्ही जर महिला शेतकरी किंवा अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी असाल तर पन्नास टक्के अनुदान व इतर शेतकरी असाल तर चाळीस टक्के अनुदान असे अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फार्म I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक लागणार आहे. बांधवांनो, अर्ज प्रक्रिया देखील अगदी सोपी आहे. तुम्हाला कुठेही धावपळ करण्याची गरज नाही. घरबसल्या अर्ज करण्याची सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा पत्ता शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, सावतामाळी नगर, अंबाजोगाई तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. संपर्क आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. तसेच शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो फवारणी पंपामुळे पिकाचे संरक्षण होणार, उत्पादन वाढणार आणि शेतातला खर्च कमी होणार, म्हणून ही योजना नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या Krushi Warta Marathavada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच विविध योजनांसाठी आपल्या Krushi Warta Marathavada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.